मित्रांनो नमस्कार, जय श्रीराम. तर महाराष्ट्राच्या राजकारणात एकतर्फा फडणवीशी चालू होती. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर 230 जागा मिळाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात एक संथपणा आला होता म्हणे. तो ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे संपला. आता एक नवं चैतन्य संचारलेलं आहे, हे म्हणणं आहे मराठी मेनस्ट्रीम मीडियाचं. कमाल बघा, आता निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यातही उद्धव ठाकरेंचा सगळा जोर आहे BMCवरती. म्हणजे अगदी असं धरा की परफेक्ट सेटिंग जमलं आणि या दोघांची युती झाली आणि उद्धव ठाकरेंनी म्हणजे या दोघं ठाकरे बंधूंनी मिळून भाजपला BMCमध्ये पराभूत केलं, तरी फार तर फार काय होईल, BMCमध्ये त्यांचा मेयर बसेल. पण त्यांनी पूर्ण महाराष्ट्र राज्यातलं वातावरणात एक चैतन्य येईल, नवीन काहीतरी होईल, शक्य आहे का नाही? पण हे असं सगळं मीडियाला त्यांच्याशी असं लॉजिकनी बोलणं शक्य नाही. कारण गडबड काय मित्रांनो, त्यांना त्या ठाकरे बंधू या मीडियाला ज्या जाहिराती देतात आहे त्या काही मला मिळत नाही, त्यामुळे माझ्या अंगात ते हे नवं चैतन्य संपण्याचं ते संचारण्याचं काही कारण नाही. आता अजून एक असं बघा, या घटनेला म्हणजे 5 तारखेला या दोघांची मीटिंग झाली, या घटनेला उद्या 12 तारखेला एक आठवडा पूर्ण होईल. पण दोन भाऊ एकत्र आले या पलीकडे सांगण्यासारखे काहीही घडले नाही. उलट राज ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना बोलवून त्यांना दम दिला की युतीविषयी कोणीही काही बोलणार नाही, जे पक्षांनी जे प्रवक्ते अपॉइंट केले आहेत तेच याच्याविषयी बोलतील. आता हा एक अतिशय महत्त्वाचं वक्तव्य आहे मित्रांनो, याचे मी दोन अर्थ काढतो. पहिला असा की या मेळाव्याला एवढं जबरदस्त समर्थन मिळेल असं राज ठाकरेंना वाटलं नव्हतं आणि हे समर्थन मिळाल्यानंतर आता पुढे काय असा विचार त्यांच्या डोक्यात आला असणार. दुसरा फार महत्त्वाचं हे की त्यांचा उद्धव ठाकरेंवर अजिबात विश्वास नाही. अर्थात उद्धव ठाकरे हे विश्वासपात्र माणूस नाही हे तुम्ही आणि मी जाणता. दुसरं असं की राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना लहानपणीपासून पाहिलेलं आहे, त्यामुळे हा मनुष्य किती सफाईनी पाठीत सुरा मारू शकतो हे त्यांना माहीत आहे, त्यामुळे त्यांचा त्याच्यावर अजिबात विश्वास नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचे हे की समजा युती करायचे ठरले, त्यानंतर जसं मी म्हटलं समजा हे दोघं ठाकरे बंधू जिंकले किंवा असं आधी म्हणा की समजा युती झाली तर मग जागा वाटपचं काय, जागा वाटपातनं पुढे गाडी निघाली तर मग त्याच्यानंतर छुप्या वार होणार नाहीत, एकामेकाचे कॅन्डिडेट हरवणार, याचं काय. समजा यातनं गाडी पुढे निघून जर का उद्धव ठाकरे जिंकले तर त्यात राज ठाकरेंना काय मिळणार हा विचार त्यांच्या डोक्यात आहे. आणि याहीपेक्षा महत्त्वाचं हे की समजा एवढं करून जर का हे ठाकरे बंधू हारले तर मग काय. मला वाटतं मित्रांनो हा फार महत्त्वाचा विचार आहे. आज इथेच थांब.